पंतप्रधान नरेंद्र मोदी इटलीच्या दौऱ्यासाठी रवाना. 13 जून ते 15 जून दरम्यान होणाऱ्या G7 देशांच्या परिषदेला राहणार उपस्थित. विविध जागतिक मुद्द्यांवर सर्व सहमतीसाठी माध्यम देश म्हणून चर्चासत्रात भाग घेताना भारत कृत्रिम बुद्धिमत्ता, ऊर्जा अशा मुद्द्यांवर भर देईल, पंतप्रधान. वैद्यकीय राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा अर्थात नीट परीक्षेत वाढीव गुण दिलेल्या सुमारे 1500 विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका रद्द करत फेरपरीक्षा घेण्याच्या निर्णयाची सर्वोच्च न्यायालयात माहिती. नीट परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना न्याय देण्यास सरकार आणि NTA कटिबद्ध असल्याचं सांगत परीक्षेचा पेपर फुटल्याचे आरोप केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी फेटाळले. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून अजित डोवाल यांची तर पंतप्रधानांचे प्रधान सचिव म्हणून PK Mishra यांची फेरनियुक्ती. राज्यसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने सुनेत्रा पवार यांच्या व्यतिरिक्त इतर कुणाचाही उमेदवारी अर्ज न आल्याने पवार यांचा मार्ग मोकळा. मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयऱ्यांबाबतच्या अध्यादेशावर महिनाभरात अंमलबजावणी करण्याचं सरकारचं आश्वासन. जरांगे पाटील यांचं उपोषण स्थगित. आणि नागपूरजवळ हिंगण्यात फटाका बनवणाऱ्या कारखान्यात झालेल्या भीषण स्फोटात 5 जणांचा मृत्यू, 5 जण जखमी.